डॉक्टर दिनानिमित्त डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांचा गौरव. रत्नागिरी गॅस अँड पॉवर कंपनीतर्फे कार्यक्रम. गुहागर तालुक्यातील अंजनवेल येथील रत्नागिरी गॅस अँड पॉवर कंपनीमध्ये राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त सेवा वेलनेस सेंटर RGPPL येथे डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमासाठी गुहागर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर घनश्याम जांगीड, प्राथमिक आरोग्य केंद्र चिखलीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकला वाडकर, शृंगारतळी येथील नामवंत डॉक्टर राजेंद्र पवार, RGPPL कंपनीचे अशोक सरकार, स्नेहाशिष भट्टाचार्य, पंकज कुमार झा, सुरजित चटर्जी, सोनू शर्मा, गुंजन शर्मा, सोमनाथ मिश्रा, डॉक्टर MK Pachnal, doctor Lokesh Kumar, doctor Vrishabh Singh, doctor Shailendra Singh आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दिनाच्या निमित्ताने RGPPL wellness सेंटरमधील डॉक्टर लोकेश कुमार, डॉक्टर वृषभ सिंग, डॉक्टर शैलेंद्र सिंग, वरिष्ठ आरोग्य सेविका मनीषा गुहागरकर, आरोग्य सेविका अंकिता वराडकर, संपदा जगदाळे, लॅब टेक्निशियन दीपाली पांचाळ, कार्यालय सहाय्यक शिवानी भोसले, तृप्ती बागकर, स्वरा सातार्डेकर, मनोज सांडीम, सानिका टेवरे, अनया पावरी, रणजित सावंत, उर्मिला तोडणकर, प्रतिभा सैतवडेकर, उज्ज्वला जाधव, अलका गमरे, वाहनचालक महेंद्र कदम, पनव देवकर आदी कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गुंजन शर्मा यांनी केलं, तर शेवटी आभार डॉक्टर MK Pachnal यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.